नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर नुकताच सुरू झालेली लपंडाव ही मालिका हळूहळू प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. या मालिकेतून पुन्हा एकदा ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील शशांक म्हणजेच अभिनेता चेतन वडनेरे हा प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. चैतन्यने यापूर्वी अनेक मालिकांमध्ये दमदार भूमिका साकारल्या आहेत. मात्र नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत चेतनने फुलपाखरू सारखी लोकप्रिय मालिका अचानक अर्ध्यातच का सोडली यामागचं कारण सांगितलं आहे. चेतनने फुलपाखरू ही मालिका अर्ध्यातच सोडून दिली होती आणि यामागचं कारण सांगताना तो म्हणाला, मी फुलपाखरूमध्ये काम करत होतो, पण फुलपाखरूमध्ये एका टप्प्यानंतर माझ्या भूमिकेसाठी काही करण्यासारखं राहिलं नव्हतं. त्यामुळे मी चालू मालिका सोडली आणि मुख्य भूमिकेसाठी प्रयत्न करू लागलो. त्यावेळी मी कोणतीच छोटी मोठी काम केली नाही आणि एका ऑडिशननंतर मला झी मराठी अल्टीपल्टी सुमडीत कल्टी या मालिकेत मुख्य भूमिका साकारण्याची संधी मिळाली. तसेच चेतन पुढे म्हणाला, उत्तम काम करण्यासाठी नशिबाची गरज नसते, पण उत्तम काम दाखवण्याची संधी मिळवण्यासाठी नशीब लागतं. मोठे मोठे अभिनेते आता घरी बसले आहेत, जे दिसायला वगैरे चांगले आहेत, हँडसम आहेत, पण नशिबाची साथ न लाभल्याने ते घरी आहेत, असं अभिनेता चेतन वडनेरे म्हणाला. तर तुम्हाला अभिनेता चेतन वडनेरे आवडतो का हे कमेंट करून नक्की सांगा.